वसई वसंत नगरी येथे अंगावर झाड पडून जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. शनिवारी 2 मार्च रोजी धोकादायक स्थितीत असणारे अनेक झाडं वर्षापूर्वीच हे झाड पाडलेलं आहे. रस्त्यावरून ॲक्टिवा गाडीवरून घरी जाणाऱ्या तरुणाच्या अंगावर हे झाड पडलं. यात तो तरुण गंभीर जखमी झाला. त्याच्यावर मुंबईतील रुग्णालयात उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान सोमवारी 11 मार्च रोजी त्याचा मृत्यू झाला. राहुल अशोक सावंत असं मयत मुलाचं नाव असून तो वसंत नगरी येथील चंद्रश हिल्स या सोसायटीत राहत होता. धोकादायक झाडांच्या अनेक तक्रारी पालिकेकडे करण्यात आल्या होत्या, पण पालिका कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने हे दुर्दैवी घटना घडली असा आरोप आता नागरिक करतायत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.